अ, एक अजून प्रचार होतोय आणि त्यामुळे एक अ, मोठा समाज अस अस्वस्थ आहे असं म्हटलं पाहिजे, आणि तो म्हणजे की जर आपण सत्तेत आलात, भाजपा सत्तेत आली तर संविधानात बदल करणार.
जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा लोकांना कन्फ्यूज करायचं आणि त्यांच्या निगेटिव्हिटीचा उपयोग राजकारणाकरता करायचा, हे अतिशय घाणेरडं राजकारण काँग्रेस पार्टी खेळत आहे. मुळामध्ये असं आहे की केशवानंद भारती केसमध्ये सात हायकोर्ट बेंच, सुप्रीम कोर्टाच्या बेंचनी, चीफ जस्टिस त्यात होते, त्यांनी निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change. जे संविधानाचे मूलतत्व आहेत ते बदलता येणार नाही. म्हणजे जे ऑलरेडी त्याच्या प्रिएम्बलमध्ये ते लिहिलं आहे. आता लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental rights हे कधी बदलवतच नाहीत, हे बदलण्याच्या ह्याच्यातच येत नाही. पण संविधानमध्ये जे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून जे काही गोष्टी सुधारतात, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्यात काँग्रेसने तर ऐंशी वेळा संशोधन दुरुस्ती केली आणि संविधान तोडलं बाबासाहेबांचं, आणि तेच काँग्रेसवाल्यांना सांगतात की आम्ही संविधान तोडणार आहोत. मुळामध्ये हा अपप्रचार आहे, वस्तुस्थितीला धरून नाही. आणि भाजप कधीही संविधान बदलवण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि कायदेशीररित्या संविधानाचे मूलतत्व बदलवताच येत नाही.